लग्न हा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील एक असा टर्निंग पॉइंट असतो ज्यानंतर त्याचे संपूर्ण आयुष्यच बदलून जाते. त्यामुळेच लग्नानंतर जोडप्यांमध्ये प्रेम हे महत्त्वाचे असलेच पाहिजे. पण वैवाहिक जीवन म्हटलं की प्रेमासोबत थोडे भांडण तंटेही आलेच, रुसवे फुगवे होतातच. परंतु काही वेळा विवाहित जोडप्यांकडून अशा काही चुका होतात ज्यामुळे त्यांच्या नात्यात दुरावा येऊ लागतो. पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखी आणि निरोगी ठेवण्यासाठी नेमक्या कोणत्या खास 5 टिप्स पाळल्या पाहिजेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. जेव्हा पती पत्नीमध्ये मुक्त संवाद असतो तेव्हा ते नातेसंबंधासाठी सुरक्षिततेचे काम करते. वैवाहिक जीवनात एकमेकांची मतं विचारात घेऊन भविष्यात पुढे जायचं असतं. नाते टिकवण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, चला समजून घेऊ. एकमेकांसोबत वेळ घालवा. विवाहित जोडप्यांनी एकमेकांसोबत वेळ घालवणे आवश्यक आहे. यासाठी किमान रोज रात्री झोपण्यापूर्वी बोला. आठवड्यातून एकदा बाहेर फिरायला जा. यामुळे वादविवादाची परिस्थिती कमी राहते. तसेच तुमच्या नात्यात जरी प्रेम असले तरी कालांतराने जोडप्यांमधील संवाद कमी होऊ लागतो. असे घडते कारण एक जोडीदार कमाई करण्यात आणि दुसरा घर सांभाळण्यात व्यस्त असतो. यामुळे नातेसंबंध बिघडू शकतात. त्यामुळे किमान वीकेंडमध्ये बोलण्यासाठी वेळ काढणे गरजेचे आहे, जेणेकरून संवादात अंतर राहणार नाही. मतभेदाबद्दल बोला. प्रत्येक नवरा बायकोमध्ये भांडणे होतात आणि ते अगदी कॉमन आहे. कधी कधी अशी वेळ येते की भांडण नियंत्रणाबाहेर जाते, जे भावनिक आणि शारीरिक दृष्ट्या असुरक्षित असू शकते. एकमेकांशी बोलून कोणतीही समस्या सोडवता येते. विषय बोलून सोडवा. त्याचबरोबर परस्पर संभाषणाच्या मदतीने आपण केवळ आपल्या जोडीदारास समजून घेत नाही, तर आपल्याला स्वतःला जाणून घेण्याची संधी देखील मिळते. एकमेकांचा आदर करा. जेव्हा तुम्ही एकमेकांना आदर देता तेव्हा नाती वेगळ्या प्रकारे फुलतात. यामुळे नात्यात कधीही नकारात्मकता निर्माण होत नाही. तुमच्या जोडीदाराला तुमच्याकडून जशी अपेक्षा आहे तशी वागणूक द्या. तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेमासोबतच पती पत्नीने एकमेकांचा आदर करणे महत्वाचे आहे. जोडीदार रागवल्यावरती कधीही उद्धटपणे वागू नका. त्याउलट एकमेकांना समजून घ्या आणि आपलं मत एकमेकांना मनमोकळेपणाने सांगा. कारण अनेक वेळा खूप प्रेम असूनही एक छोटीशी चूक नात्याला खूप महागात पडते. एकमेकांना माफ करा. जर तुमच्या पार्टनरने काही चूक केली असेल तर त्याला माफ करायची शिका, कारण कधी कधी काही गोष्टींमुळे नात्यात गैरसमज निर्माण होतात. प्रत्येकांमध्ये कमतरता असतात, त्यावरून नेहमी वाद घालण्यापेक्षा दुर्लक्ष करत एकमेकांना माफ करण्याचीही सवय लावा. एकमेकांमध्ये चांगले शोधा. जेव्हा तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत असता तेव्हा त्याच्या किंवा तिच्यातील वाईट गोष्टी शोधण्याऐवजी त्याच्यातील चांगले गुण शोधण्याचा प्रयत्न करा. म्हणजे कोणतीही व्यक्ती परिपूर्ण नसते, काहीतरी कमतरता दोष असतात. कमतरता असलेल्या त्याच गोष्टींवर बोलत राहून वेळ घालवण्याऐवजी तिच्या चांगल्या गुणावर लक्ष देऊन त्यावर आधारित काही घरगुती व्यवसाय सुरू करता येतो. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.